Shiv Omkara, Prabhu Har Shiv Omkara, Brahma Vishnu Sadashiv, Brahma Vishnu Sadashiv, अर्धांगी रारा, ओम हर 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 महादेव.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यात आधी सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मला माहिती आहे हे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी व्हिडिओ येणार आहे, पण शुभेच्छा देऊन टाकलेल्या बऱ्या. तर रात्रीच्या निमित्ताने मी अशी व्हाईट साडी घातलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझी पूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. तर आता फराळाचं पण मी थोड्या वेळाने आहो घरी येतील दुपारी तेव्हा करणार आहे. आणि त्यानंतर आम्हाला थोडं बाहेर पण जायचं शॉपिंगसाठी. माझ्या एका नंदेला बाळ झालं आहे, तर त्या बाळासाठी आम्हाला शॉपिंग करायची. त्याची आज त्या बाळाची आज बारी आहे, तर पिलूला पण तिथं घेऊन जायचं आहे पाय पडायला. आणि मला पण काही थोडी शॉपिंग करायची, त्यासाठी मग मी बाहेर जाणार आहे. आणि तशीच जाताना किंवा येताना महादेवाच्या मंदिरात जाऊन येईल. तर त्याच्या आधी मी घरीच अभिषेक वगैरे करणार आहे आणि महादेवाची काही सेवा करणार आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय सेवा करते किंवा काय काय अभिषेक कसा करते. तसं डिटेलमध्ये व्हिडिओ खूप मोठा होईल, पण मी शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला सगळं दाखवेल. तर चला.
तर या ठिकाणी माझी रेग्युलरची पूजा केलेली आहे मी. आणि त्यानंतर खाली एक पाट टाकला, त्याच्यावरती कपडा टाकला आणि कपड्यावरती दिवाबत्ती ठेवून घेतली. आधी दिवा लावून घेतला, त्यानंतर एक मोठं देवाचं ताट घेतलं, त्याच्यावरती जे आपलं गळतीचं स्टँड असतं ते स्टँड आधी ठेवलं, मग महादेवाची पिंड त्यावरती ठेवली आहे. आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती मी गळती सुरू केली आहे, म्हणजे पाण्याची गळती अगोदर पाण्याचीच करणार आहे. आणि त्यानंतर उदबत्ती लावली, उदबत्ती महादेवाला ओवाळून घेतली आणि उदबत्ती तिथं स्टँडमध्ये लावली. आणि त्यानंतर मी आता स्टार्ट करते सेवेला. तर सर्वात प्रथम मी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे म्हटलेलं आहे.
सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं तु ममलेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्या भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतपापं स्मरेण विनश्यति.
त्यानंतर मी रुद्र गायत्री मंत्र घेतला. मी कुठलेही मंत्रसेवा करताना ते मोजून करत नाही, जोपर्यंत माझी इच्छा होते तोपर्यंत करते.
धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे थोड्या थोड्याच क्लिप शेअर केल्या. त्यानंतर महामृत्युंजय मंत्रसुद्धा घेतला.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
त्याच्याच नंतर शिवमहिम्न स्तोत्रसुद्धा घेतलं, मी प्राकृतमधून घेतलं. त्याच्यानंतर रुद्राध्यायसुद्धा घेतला आणि त्यानंतर मी पाणी काढून घेतलं. जे पाण्याने अभिषेक केला ते पाणी एका साईडला काढून घेतलं आणि त्यानंतर मी आता गळतीमध्ये दूध घातलेलं आहे आणि दुधाचा अभिषेक करते.
ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम
त्यानंतर मी शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे 108 शंकराची नावे ते मी घेतले. त्यानंतर शिवप्रार्थना पण घेतली आणि कालभैरव अष्टक स्तोत्र ते सुद्धा घेतलं.
हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
त्यानंतर शिवलीलामृतचा 11वा अध्यायसुद्धा घेतला. माझ्याकडे त्याचं पुस्तक वगैरे नव्हतं, तर मग मी ते गुगलला सर्च करून त्याच्यावरती मोबाईलवरतीच तो पूर्ण 11वा अध्याय वाचला आणि ते तुमच्यासोबत कसं शेअर करावं म्हणून मी स्क्रीन रेकॉर्डिंग केली होती. तर ती स्क्रीन रेकॉर्डिंगची क्लिप मी ॲड करून देते. शिवलीलामृतचं पूर्ण एक पारायण केलं तरी चालतं, पण माझ्याकडे काही तेवढा वेळ नव्हता, कारण मला पूर्ण दिवस गेला असता. त्यामुळे मी फक्त 11वा अध्याय घेतला. दुधाचा अभिषेक करून झाला आणि त्यानंतर मी परत पाण्याचा अभिषेक करते. म्हणजे गळतीमध्ये मी परत पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर मी ओम नमः शिवायची एक माळ जप केली.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
आपल्याला जितकं शक्य होईल तितकं जास्त केलं तरी चालतं, तर पण मी एकच माळ केली होती. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर महादेवाला व्यवस्थित पुसून असं घेतलं. त्याच्यानंतर त्यांना भस्माच्या त्या 3 रेषा वगैरे लावल्या. त्यानंतर फुलं वगैरे वाहून घेतले त्यांना व्हाईट कलरचे फुलं माझ्याकडे हेच अवेलेबल झाले ते मग मी हेच फुलं ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर त्यांचा साज शृंगार म्हणजे त्यांना मी रेग्युलर जी माळ हार घालते तो हार घातला. परत त्यानंतर ते चांदीचं बेलपत्र आहे माझ्याकडे, तर ते बेलपत्रसुद्धा मी महादेवांना वाहते, म्हणजे त्यांच्या तिथे ठेवते.
तर ते ठेवल्यावर तर एक वेगळाच लूक येतो माझ्या महादेवाच्या पिंडीचा आणि छान छान वाटतं. आणि त्यानंतर मी ओरिजिनलसुद्धा बेलपत्र माझ्याकडे काहीतरी 5-6 असतील तेवढेच वाहिले, कारण मला काही जास्त भेटले नाही आणि बाहेर पण जाणं नाही झालं माझं, त्यामुळे जेवढे अवेलेबल झाले तेवढे मी बेलपत्र वाहिले.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
आणि त्यानंतर बेलपत्र वगैरे फुलं हे वाहताना मी महादेवाची शिवप्रार्थना जी आहे ती घेत होते.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमा शंकर शिव शंकर शंभो.
त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य पण दाखवून घेतला मी.
हे गिरिजापती भवानी शिव शंकर शंभो.
सगळ्या सेवा करून झाल्या आणि त्यानंतर मग मी सगळ्यात शेवटी शंकराची आरती घेतली, जी आपल्या नित्यसेवेत आहे.
शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा.
दिंडोरी प्रणित जी नित्यसेवेचं पुस्तक येतं त्या पुस्तकात ही आरती आहे.
ब्रह्मा विष्णु सदाशिव, ब्रह्मा विष्णु सदाशिव अर्धांगी दारा. ओम हर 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 महादेव.
त्यानंतर मी नैवेद्य दाखवला. नैवेद्यामध्ये साबुदाण्याची खिचडी, दही, पापड्या आणि रताळ्याचा शिरा बनवला होता. आणि हे असं अशा पद्धतीने माझी आजची पूजा आणि सेवा कंप्लीट झाली. त्यानंतर आम्ही फराळ वगैरे केलं आणि बाहेर गेलो. ते बाळासाठी आम्हाला थोडी शॉपिंग करायची होती, तर बाळाची शॉपिंग वगैरे केलं.
बबी, काय ग, काय करते? ड्रेस घ्यायला आली?
त्यानंतर आम्ही लस्सी प्यायला थांबलो.
कसं आहे? छान आहे. कसं आहे? वाव, कसं वा.
बाहेरून आलो आणि नंतर बेबीला भेटायला गेलो. तर तिथे व्हिडिओ काही घेतले नाही, पण तिथले फोटोज मी शेअर केले आहेत. तर असा होता माझा महाशिवरात्रीचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की Like करा आणि कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा होता.